असाक्षर व्यक्तींना साक्षर बनवून येत्या 2 वर्षात कोल्हापूर जिल्हा 100% साक्षर जिल्हा बनवण्यासाठी प्रयत्न करा, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी जिल्हास्तरीय नियामक समितीची बैठक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. कोल्हापूर जिल्ह्याला 100% साक्षर बनवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करा, अशा स्पष्ट शब्दात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी झालेल्या जिल्हास्तरीय नियामक समितीच्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला शिक्षणाधिकारी योजना एकनाथ आंबोकर, उपसंचालक सीमा आर्दाळकर, उपशिक्षणाधिकारी रवींद्र चौगुले, प्राथमिक शिक्षणाचे उदय सरनाईक तसंच जिल्हा प्रशिक्षण परिषदेचे अधिकारी उपस्थित होते. 15 जुलैपर्यंत जिल्ह्यातील असाक्षर व्यक्तींचं सर्वेक्षण पूर्ण करावं, त्यानंतर स्वयंसेवक आणि असाक्षर व्यक्तींमध्ये योग्य जुळवणी करून तत्काळ साक्षरता वर्ग सुरू करावेत. या वर्गांना नियमित भेटी देऊन गुणवत्ता तपासावी आणि सप्टेंबरमध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी जिल्ह्यातील सर्वच परीक्षार्थी उत्तीर्ण होण्यासाठी विशेष प्रयत्न व्हावेत, असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी स्पष्ट केलंय. विशेषतः झोपडपट्टी, जंगल परिसर आणि धनगरवाड्यातील नागरिकांवर लक्ष केंद्रित करून साक्षरता वर्गांचे नियोजन करावं. यासाठी स्वयंसेवक म्हणून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा सहभाग घेण्याचंही जिल्हाधिकारी येडगे यांनी अधोरेखित केले. शिक्षणाधिकारी योजना आंबोकर यांनी नवभारत साक्षरता अभियानाची संपूर्ण रूपरेषा उपस्थितांना समजावून सांगितली आहे.